कसं कोणाला सांगू नका, आपण पिली गावात लिहायचे डोमणे कावळेल बाकी.
हा हा या वहिनी. हा हो वहिनी, काय करता इकडं? हा.
काय नाही भाऊजी, ते आपलं नवरात्रीची साडी घ्यायला गेले होते ते डुलीच्या दुकानात.
हा का? हो. बर.
हा.
साडी का?
तिने नवीन नाही का दुकान टाकलंय.
ए, आणि याच्या काय ब्लाऊज शिवित होता का? हा.
नाही.
ते काय झालं ते हे ते ते काय ते हे ते
येता येता.
काय झालं नाही, मी मला सगळं आवाजाने कळायला तुम्ही काय केलं काय नाही ते.
काय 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 कळलं तुला?
हा ते आत बाहेर, आत बाहेर.
ए, ए, अरे त्यांना म्हणलं चला बाहेर, चला बाहेर, तिथं
इथं आता येतानी.
हा.
किडे आहेत, बाकी काय नाही बाबा बाबा जिलब्या.
काय नाही.
काय नाही का?
इथं बघा किती ते उंबराच्या झाडाखाली किती मुंग्या आहेत आणि किडे आहेत.
तुम्ही पुढे या वहिनी, पुढे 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 जरा.
काय काय काय?
नाही.
ओ भाऊजी, तोंडाला का हात लावताय?
ए, ए, कुठं हात
अरे सेम लिपस्टिकचा कलर तुझ्या कपाळाला कस काय?
माया का तुम्हाला म्हटलं होतं ना वरपपी नका देऊ, तुम्ही कशाला
आ.
भाऊजी.
अच्छा.
वरपपी दिली यांच्या गावात
नाही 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 नाही. अरे 3 दिवस झाले गावात विषय चाललाय की आपल्या गावात कोणतरी लफडी करते, लफडी करते.
हाय गावात ना, बरोबर आहे.
तुम्हीच दोघे आहे का?
हे, यार, अरे जिलब्या तस हाय, सकाळी सकाळी बायको आली आणि मला म्हणली
ओ भाऊजी, असं काही नाही. त्याच्या बायकोची पण लिपस्टिक माझ्यासारखी आहे, त्याच्या बायकोनी. हा. ओ भाऊजी, काय
ए
अशी,
करताय?
खरजुल्या.
अरे खर्चुल्या नाही, बायकून दिलेली पप्पी ती इथं.
हा.
अरे तू भाऊ मला सांगू नको बायको. तुम्ही दोघांना मी इथं बघितले, तुम्ही आवाज कसले काय एक इकडे? हा.
वहिनी तुम्हाला म्हटलं होतं ना, तुम्हाला
कसले आवाज?
कसले म्हणजे?
म्हटलं होतं आवाज नका काढू.
हो का वहिनी, हनुमानच्या वेळेस मी खिडकीतून याचा आवाज सगळं ऐकलं होतं.
आई. हा. ए, बस नाल्या तू.
तस तसलेच आवाज तू काढत होता.
आणि असलेच काम करता का भाऊजी तुम्ही?
हा.
हा, तस मला मी लक्ष ठेवायला आहे गावात कोण असं लफडं करतंय काय.
का आवाज ऐकायचे? हा.
अरे चाठा तोंडाच्या, चाठा नजरेच्या, तुझ्यासारखा नालायक माणूस.
सांगू का मी जाऊन घरी तुमच्या बायकोला सांगू?
माझ्या बायकोला
सांगा सांगा.
हा.
हा हा.
सांगता, मी याच्या बायकोला तुमच्या नवऱ्याला सांगतो ना.
ए
काय आमच्यात काहीच नाहीये.
काहीच नाही का?
काहीच नाही.
बर.
काय नाही आमच्यात.
हा.
हो का, विषय कसं आहे ते डॉक्टरने चेक केलं का सगळं कळत.
हा, राहू द्या भाऊजी.
पर पप्पा बिप्पा घेतलेलं.
हा, आणि तुमचं सांगते ना, खिडकीतून जाऊन बघताय, आवाज ऐकताय, कानाचा घेताय. सांगते बायकोला जाऊन सांग थांबा.
सांगा. हो का, तसा पण मी मनाने डोक्याने भोंगळाची.
आ.
अरे भोंगळ्या माणसा, लोकांच्यात कशाला लुडबुड लुडबुड करतो?
मला नाही लाज. कळलं का? मी लाज सोडली.
जिलब्या ऐक ना, ऐक ना, लाज बी सोडून दे.
हा हा.
लेका आपण जीवाचा जीव लग मित्र आहे, मग एक दिवस समजून घे ना मला.
मित्र आहे ना. मग मग आहे ना लफड.
आहे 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 आमचं लपड.
3000 रुपये द्या, मी कोणाला सांगत नाही. पटतंय का बघा.
वहिनी
हा.
तुम्ही मला साडीला पैसे दिले होते आता.
इथं हप्ता आला, हप्ता भरायचा मला.
द्या, मी देतो तुम्हाला नंतर द्या.
3000 रुपये द्या सांगा मला.
3.5 घे पण शांत बस.
हा, सांगणार नाही मग, द्या सांगा.
अजिबात कोणाला सांगायचं नाही.
देते.
हा.
थोड्या वेळाने देते वहिनी.
तू निघ चल मग निघ.
मी कसं तुम्हाला सोडून जा वहिनी.
अय, मी सांगा ना.
एक मिनिट, 3.5 देणार आहे. हा वहिनी, घाबरी नको, मी आहे.
3500 देणार आहे, करा लफडा तुमचे. हा.
ऑल the best. 3.5 देऊन टाका त्याला.
हा यायचं 3500 रुपये द्यावं लागेल काय तुम्हाला? हा हा. आणि असे लफडे करीत आला का, एक लफडं 3500 रुपयात करता. हा. कधी कधी माझ्याबरोबर लफडं करा, मी रुपया घ्यायचो नाही. हा.
चालते.